मित्रांनो, हा बघा, हा आहे fruitflytrap. आता याचा उपयोग कसा होतो, ज्यावेळी आपण कोणत्याही पिकामध्ये जसं कलिंगड आहे, टोमॅटो आहे, कारली आहे, दोडकी आहे, भोपळा आहे, यासारख्या पिकामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात फळमाशीचा प्रादुर्भाव जाणवतो आणि फळमाशीचा जर प्रादुर्भाव आपल्या पिकामध्ये असला तर आपल्या पिकामध्ये आपल्याला ज्यावेळी आपला व्यापारी तो माल नेतो त्यावेळी आपल्याला तो व्यापारी जो आहे ते फळं काढून टाकतो, ज्यामुळे आपलं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होतं, आपली फळं जी आहे ती खराब होतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला एकरी साधारणतः 15 ते 20 फ्रूट फ्लाय ट्रॅपचे सापळे जे आहे ते आपल्या शेतामध्ये, आपल्या पिकामध्ये आपल्याला लावायचे आहे, जेणेकरून फळमाशीला नियंत्रण करण्यासाठी हे महत्त्वाची भूमिका बजावतात. शेतकरी मित्रांनो, यामध्ये एक लूर दिलेला असतो, जो लूर आहे त्याला मादीचा सुगंध असतो, जेणेकरून नर जो आहे तो यामध्ये अट्रॅक्ट होतो आणि अट्रॅक्ट झाल्यामुळे याच्या खाली जो कप दिलेला आहे त्यामध्ये ते पडतो, त्यामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला फळमाशीचं चांगल्या पद्धतीने नियंत्रण झालेलं मिळेल. परंतु शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला चांगल्या कंपनीचा, चांगल्या क्वालिटीचा fruitflytrap वापरणे गरजेचे आहे, ज्यामुळे तुम्ही wavar कंपनीचा fruitflytrap मागू शकता, ऑनलाईन घर बसल्या तुम्ही मागू शकता. स्क्रीनवर जो तो नंबर दिलेला आहे त्यावरती कस्टमर केअरशी बोलून तुम्ही मागू शकता किंवा तुम्ही wavar कंपनीचे ॲप देखील डाउनलोड करून त्यावरून देखील तुम्ही अशा पद्धतीचे fruitflytrap आपल्या पिकामध्ये लावण्यासाठी मागू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन माहितीसाठी इंस्टाग्रामवर आम्हाला नक्की फॉलो करा. धन्यवाद.